आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. श्री भराडी देवी नेहमीच आपल्या पाठीशी राहिली आहे. यापुढेही भराडी देवीचा आशीर्वाद आपल्याच पाठीशी राहील असा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय. भराडी देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर वैभव नाईक काय म्हणाले पाहूयात.
यात्रेप्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले सर्व भक्तजन आणि आंगणेवाडी ग्रामस्थ, खरं तर आपल्याला सर्वांना या जत्रोत्सवाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अत्यंत चांगलं नियोजन आंगणे कुटुंबीय दरवर्षी करत असतात आणि अत्यंत चांगलं नियोजन यावर्षी सुद्धा आंगणे कुटुंबियांनी केलेलं आहे. आज लाखो भाग भाविक महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. मी आई भराडीकडे महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आणि या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील नागरिकांना आई भराडी चांगलं आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर देव अशी प्रार्थना आई भराडीकडे करते. मी स्वतः जे जे आई भराडीकडे मागितले ते ते मला आई भराडीने दिलेलं आहे आणि निश्चितपणे आई भराडीचा मा आशीर्वाद याही पुढच्या काळामध्ये माझ्यावर असेल अशी मला मनोभावे माझी इच्छा आहे. पंधरा दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे सुद्धा आई भराडीचं दर्शन घेऊन घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आपल्याला सर्वांना त्यांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण माझा सन्मान केला त्याबद्दल आंगणे कुटुंबियांचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.